12 जूनचा दिवस भारतीय राजकारणाच्या इतिहासात भूकंपापेक्षा कमी नव्हता. 1975चं साल होतं. सकाळचे साधारण 10 वाजले होते. अलाहाबाद न्यायालयाच्या आवारात पाय ठेवायलाही जागा नव्हती. या सगळ्या गोंधळात न्यायमूर्ती जगमोहन लाल सिन्हा यांच्या चेंबरमधून कोर्टरूममध्ये आले. खोलीत उपस्थित असलेले सर्वजण आपापल्या जागी उभे राहिले. त्यानंतर न्यायमूर्ती सिन्हा यांनी निकाल वाचण्यास सुरुवात केली. या निकालात त्यांनी तत्कालीन पंतप्रधान indira gandhi यांना निवडणुकीत हेराफेरी केल्याबद्दल दोषी ठरवून त्यांची निवडणूक रद्द केली. पुढील 6 वर्षे निवडणूक लढवता येणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. indira gandhi त्यावेळी देशाच्या पंतप्रधान होत्या आणि कोणत्याही परिस्थितीत सत्ता सोडायला तयार नव्हत्या. या निर्णयाविरोधात त्या सुप्रीम कोर्टात गेल्या, पण तिथूनही दिलासा मिळाला नाही. शेवटी indira gandhi नी देशात आणीबाणी लागू केली. नमस्कार, मी कृतिका कदम, तुम्ही पाहताय ABnine TV Marathi. तर या आणीबाणी प्रकरणाबद्दल अधिक बोलायचं झालं तर साल होते 1971वे, जेव्हा देशात लोकसभा निवडणुका झाल्या होत्या. त्यावेळी लोकसभा निवडणुकीत congress पक्षाने दणदणीत विजय मिळवला होता. तसेच एकूण 518 जागांपैकी congress ने तब्बल 352 जागा जिंकल्या होत्या आणि indira gandhi पंतप्रधान झाल्या होत्या. indira gandhi ंनी उत्तर प्रदेशातील त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातील म्हणजेच रायबरेली येथून संयुक्त सोशलिस्ट पार्टीच्या राजनारायण यांचा 1 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला होता. राजनारायण यांना त्यांच्या विजयाबद्दल इतका विश्वास होता की जेव्हा indira gandhi निवडणुका जिंकून संसदेत गेल्या तर तेव्हा दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत पराभव झालेले राजनारायण यांनी न्यायालयाचे दार ठोकावले. 18 मार्च 1975 रोजी indira gandhi ना न्यायालयात हजर करण्यात आले आणि याच दिवशी सर्व साक्षीदार पुरावे लक्षात घेऊन indira gandhi ना ही शिक्षा सुनावण्यात आली. पाकिस्तानाशी युद्ध नुकतेच संपले होते. अशात सरकारने राष्ट्रीय सुरक्षेचा धोका असल्याचे नमूद केले होते. युद्ध, दुष्काळ, 1973च्या तेल संकटाच्या अतिरिक्त आव्हानांमुळे अर्थव्यवस्था अक्षरशः ढासळली होती. संप आणि निषेधामुळे सरकारचे धाबे दणाणले आणि देशाच्या अर्थव्यवस्थेचे मोठ्या प्रमाणावर हानी झाल्याचा दावा सरकारने केला होता. देशभरात आणि पक्षात मोठ्या प्रमाणात राजकीय विरोध, पक्षांतर आणि गोंधळाचा सामना करताना काही निष्ठावंत आणि त्यांचे धाकटे पुत्र संजय गांधी यांच्या सल्ल्यानुसार त्या ठाम राहिल्या. त्या संविधानापासून स्वतंत्र, अधिकारबाह्य बनल्या होत्या. यावेळी पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री सिद्धार्थ शंकर यांनी पंतप्रधानांना अंतर्गत आणीबाणी लागू करण्याचा प्रस्ताव दिला. indira gandhi ना मिळालेल्या माहितीच्या आधारे अंतर्गत गडबडीमुळे भारताची सुरक्षा धोक्यात आली आहे. या माहितीच्या आधारे त्यांनी घोषणा जारी करण्यासाठी राष्ट्रपतींना पत्र लिहिले. संविधानाच्या मर्यादेत राहून लोकशाही स्वातंत्र्य कसे निलंबित केले जाऊ शकते हे त्यांनी त्यावेळी दाखवून दिले. प्रक्रियात्मक प्रकरणाचे निराकरण केल्यानंतर राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी 25 जून 1975 रोजी मध्यरात्रीच्या अवघे काही मिनिट आधी पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार या अंतर्गत आणीबाणीची घोषणा केली.
याद्वारे इंदिरा गांधींनी लोकशाही स्थगित करून भारताच्या प्रशासनाचे सर्वाधिकार आपल्या हाती घेतले व निवडणुका अमर्यादित काळाकरिता पुढे ढकलल्या. यानंतर इंदिरा गांधींच्या जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस अशा अनेक राजकीय विरोधकांना तुरुंगात डांबवण्यात आले. तसेच प्रसारमाध्यमांच्या अधिकारांवर गदा आणली गेली. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व इतर काही संघटनांवर बंदी आणली गेली. मात्र जनता आणीबाणीच्या विरोधात पेटून उठली होती. समाजवादी पक्षांच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणीबाणी विरोधात तीव्र लढा दिला. या लढ्यात मृणाल गोरे, पन्नालाल सुराणा, प्रभुभाई संघवी यांचे मोठे योगदान आहे. मार्च 1977 सालच्या लोकसभा निवडणुकानंतर 21 मार्च 1977 रोजी ही आणीबाणी उठवण्यात आली. या निवडणुकांमध्ये congress पक्षाचा पराभव झाला व जनता पक्षाचे मोरारजी देसाई हे भारताचे पहिले काँग्रेसेतर पंतप्रधान बनले. इंदिरा गांधींना आपल्या रायबरेली या लोकसभा मतदारसंघात हार पत्करावी लागली. इंदिरा गांधी यांनी लागू केलेल्या या आणीबाणीबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा.